शुक्रवार सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार होणार आहे. शेतकऱ्यांचे आधीच पडलेल्या पावसामुळे अतोनात नुकसान झालेले आहे, जीवितहानी झालेली आहे, वित्तहानी झालेली आहे, जमिनीतील मातीसुद्धा पावसाने खरडून गेलेली आहे. इतके नुकसान झाले असताना सुद्धा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी, अतिवृष्टी आणि मुसळधार पावसाचा धोका आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पाऊस सतत जोर धरत असून काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, वाहन चालकांनो आणि नागरिकांनो सतर्क राहा. कोणत्या जिल्ह्याला विशेष धोका आहे, किती प्रमाणात पाऊस पडणार आहे याचा अचूक हवामान अंदाज मी तुम्हाला पुढील काही क्षणामध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर असाल तर डोळे झाकून नक्की सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस ते काही ठिकाणी तीव्र पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचा काळ काही वेळा जोरदार होऊ शकतो. भूभाग आधीच ओलसर असल्याने स्थानिक ठिकाणी पाणी किंवा वाहतुकीस अडथळे उद्भवण्याची शक्यता आहे. जालन्याजवळ हलका ते मध्यम पाऊस व काही ठिकाणी आकस्मिक जोराचा पाऊस म्हणजेच मेघफूट अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि वाऱ्याची झपाट्याने वाढ होण्याची शक्यता आहे. सावधगिरी बाळगा. बीड जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे प्रमाण, परंतु काही ठिकाणी तेजस्वी पावसाची हेवी रेनची वेळोवेळी शक्यता आहे. मातीमध्ये आधीच पाणी असल्यामुळे पाणी तात्काळ वाढून धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. परभणीसाठी अंदाज हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी थोडे अधिक जोरदार पाऊस, पाणी साचण्याची शक्यता असल्याने लक्ष ठेवून आपले कार्य करावे. हिंगोलीमध्ये सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस होण्याची अपेक्षा आहे. ढगाळ वातावरण राहील आणि वेळोवेळी कधीतरी विजांचा कडकडाट व वारा येऊ शकतो. पाऊस तितका जोरदार नसेल, पण जमिनी आधीच ओलसर असल्याने पाणी साचण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये सव्वीस सप्टेंबरला मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकेल. काही भागात तात्पुरती जास्त वृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यासोबत थंडगार वारे आणि विजांचा आवाजही यात येऊ शकतो. पावसाळी नाले, पांढरे पाठीचे रस्ते व पानसिंचन याची व्यवस्था तपासून ठेवावी. पिके, जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. लातूरमध्ये पावसाचे प्रमाण अपेक्षेपेक्षा हलके ते मध्यम असे दिसत आहे. काही ठिकाणी अचानक पाऊस वाढू शकतो, पण दीर्घकाळासाठी तीव्र पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. दिवसाच्या वेळी आभाळ ढगाळ राहील, तापमान थोडंसं कमी आणि दमट हवेत वाटेल. शेतकऱ्यांनी पिकांचे मोकळे भाग पावसाच्या तयारीनुसार हवामान पाहून काम सुरू ठेवावं. धाराशिवमध्ये सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पाऊस तात्पुरता जास्त प्रमाणात पडू शकेल. वीज गरजेनुसार वाऱ्याचा झोका व धूसर हवामान असेल. घराबाहेरच्या वस्तूंना सुरक्षित ठिकाणी ठेवावं. पाणी साचण्याची शक्यता असल्याने भागांची पूर्वतयारी करावी. धुळ्यात सव्वीस सप्टेंबरला सकाळी आणि दुपारी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता ही सत्तर टक्के आहे. विजांचा आवाज येण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत पावसाचं प्रमाण वाढू शकेल. थंडरस्टॉर्म, वादळ दृश्य गरजेनुसार येऊ शकतात. हवामान दमट राहील आणि तापमान थोडे कमी वाटेल, परंतु उष्णतेचा थोपवाटा असेल. नंदुरबारमध्ये सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस होण्याची अपेक्षा आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह थोडे जोरदार पावसाचे तुकडे येऊ शकतात.
वातावरण गार आणि दमट राहील. दिवसभरात तापमान कमी जास्त होऊ शकते, पण पावसामुळे आपले कपडे व घरातील वस्तू पाण्याचा धोका असू शकतो. जळगाव जिल्ह्यात दुपारी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता अधिक आहे. काही ठिकाणी अचानक वाऱ्याचा झोका येऊ शकतो आणि मेघगर्जनेसह पावसाची तीव्रता वाढू शकते. सकाळी वातावरण थोडे सावरेल, पण दुपारी व संध्याकाळी पावसाचा प्रभाव स्पष्ट दिसू शकतो. नाशिकमध्ये सव्वीस सप्टेंबरला साधारणपणे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अचानक वीज गरज दाखवणारे ढग येऊ शकतात. हवामान ढगाळ असेल, दमट वातावरण असेल. पावसाच्या तुकड्यांनी रस्ता वाहतुकीवर प्रभाव पडू शकतो. पाणी साचण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात संध्याकाळी आणि दुपारीच जोरदार पाऊस होऊ शकतो. पावसाच्या काळात विजांचा कडकडाट येऊ शकतो, त्यामुळे वातावरण दमट. पिके, घरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. पाणी साचण्यापासून सावध राहा. पुण्यात सव्वीस सप्टेंबरला सर्वसाधारणपणे ढगाळ आकाश असेल. हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः घाट विहाच्या भागात, घाट एरियाजमध्ये काही वेळा जोराचा पाऊस होऊ शकतो. दिवसाचे तापमान साधारण अठ्ठावीस डिग्रीच्या वर आणि रात्री एकवीस डिग्रीपर्यंत असण्याची शक्यता आहे. हवेत दमटपणा वाढेल आणि वीज ढगगर्जनेसह वाऱ्याचा झोका येऊ शकतो. साताऱ्यात पावसाची तीव्रता बदलू शकते. ढगाळ हवा सकाळपासून निर्माण होईल. दुपारी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. काही भागात वादळी पावसाचे तुकडे येऊ शकतात. संध्याकाळपर्यंत आणि रात्री पावसाचा प्रभाव वाढू शकतो. सोलापुरात संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला तर पावसाचा अंदाज बारीक आहे. साधारणपणे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु काही वेळा दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेस मेघगर्जनेसह आणि वाऱ्यांसह पाऊस जोरात येऊ शकतो. काही भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असल्यामुळे तात्काळ काळजी घेणे आवश्यक आहे. तापमान दिवसा साधारण तीस डिग्री आणि आसपास, रात्री थोडं कमी होईल. सांगली जिल्ह्यातही सव्वीस सप्टेंबरला ढगाळ हवामान राहील. हलका पाऊस पाहायला मिळेल. काही भागात थोडा अधिक पाऊस. संध्याकाळी पावसाचा वेग वाढू शकतो. काही तुकड्यांमध्ये वीज ढगगर्जना होऊ शकते. दिवसाचे उष्णते कमी वाटेल. वातावरण दमट राहील. तापमान साधारण एकोणतीस ते तीस डिग्री दिवसाचे, तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीपर्यंत कमी असेल. कोल्हापूरमध्ये सव्वीस सप्टेंबरला सायंकाळी उशिरा पावसाची शक्यता जास्त आहे. दिवसकाळ ढगाळ वातावरण राहील. हलका ते मध्यम पाऊस पडेल, परंतु संध्याकाळी पावसाची तीव्र तुकड्याची शक्यता आहे. वीज ढगगर्जना, वाऱ्यांचा झोका येऊ शकतो. तापमान दिवसात सुमारे सत्तावीस ते तीस डिग्री आणि एकोणीस ते एकवीस डिग्रीपर्यंत हवेतील दमटपणा जाणवेल. पालघरमध्ये सव्वीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारी हलक्या ते मध्यम पावसाचे तुकडे पडू शकतात, परंतु पाऊस सतत नसेल. संध्याकाळी पावसाचा वेग वाढण्याची शक्यता आहे. कधी कधी वीज, मेघगर्जना आणि वाऱ्याच्या झपाट्याने येऊ शकेल. आर्द्रता जास्त राहील आणि थोडी दमट वाटेल. हवामान नेहमीपेक्षा थोडं थंड होईल, कारण ढग आकाशावर व्यापलेले राहतील. ठाण्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला सकाळपासून हवामान ढगाळ असेल. काही वेळेला हलका पावसाचा अंदाज आहे. दुपारी संध्याकाळी पावसाची तीव्रता वाढू शकते. मेघगर्जना आणि विजांचा आवाज अपेक्षित आहे, कारण हवेत अस्थिर वातावरण आहे. वारा हलका ते मध्यम असू शकतो, पण कधी कधी झपाट्याने येण्याचा धोका आहे.
तापमान सामान्यपेक्षा कमी वाटेल. दिवसात थोडं उष्ण पण रात्री थंडी जाणवेल. मुंबई शहरात सव्वीस सप्टेंबरला ढगाळ वायू आणि शक्यतो मध्यम ते जोरदार पाऊस येण्याची शक्यता. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी काही भागात वीज मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगरात सव्वीस सप्टेंबर रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे, पण संध्याकाळपर्यंत पावसाचा वेग वाढू शकेल. मेघगर्जना आणि विजांची सुद्धा शक्यता आहे. वातावरण काही भागात गार तर काही भागात दमट वाटेल. वाहतुकीला अडथळा येण्याची शक्यता आहे. पाणी साचणे, जागोजागी अडथळे निर्माण येऊ शकतात, त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. रायगड जिल्ह्यात सव्वीस सप्टेंबरला सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण काही ठिकाणी तीव्र पावसाचे तुकडे येऊ शकतात. विशेषतः समुद्रकिनारी भागात आणि घाट विहारांच्या भागात वीज मेघगर्जनेसह होऊ शकते आणि वारा झपाट्याने असू शकतो. पावसाचा प्रभाव संध्याकाळपर्यंत वाढू शकतो. पाणी साचणे, रस्त्यावर वाहतुकीस अडथळा निर्माण होणे या गैरसोयी होऊ शकतात. रत्नागिरीमध्ये सव्वीस सप्टेंबरला पावसाचा परिणाम अपेक्षित आहे. दिवसाच्या मध्यभागी हलका ते मध्यम पाऊस तर काही वेळा हवामान अचानक बदलून भारी पावसाचा तुकडा येऊ शकतो. विशेषतः घाट रस्त्यांवर आणि उंच भागात पाऊस जास्त पडण्याची शक्यता आहे. वीज मेघगर्जनेसह हवा दमट व ताजी राहील. पावसामुळे जमीन ओलसर होईल. पावसामुळे वाहतुकीला त्रास होऊ शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्रकिनारे आणि घाट विहार भागात सव्वीस सप्टेंबरला दुपारी आणि संध्याकाळी पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस सकाळी सुरू होऊन पण काही वेळा भारी पावसाचा तुकडा येऊ शकतो. वीज मेघगर्जना अपेक्षित. हवेतील आर्द्रता जास्त राहील. वातावरण दमट वाटेल. किचकट पावसामुळे काही भागांमध्ये रस्ते पाण्याखाली येऊ शकतात. बुलढाण्यात सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तात्पुरता जोरदार पाऊस किंवा ढगगर्जना होऊ शकते. हवामान दमट राहील. दिवसा थोडी उष्णता जाणवेल, पण संध्याकाळी किंवा रात्री हवेत थंडावा वाटू शकतो. अकोला जिल्ह्यात सव्वीस सप्टेंबरला मध्यम किंवा हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही वेळा मेघगर्जनेसह पावसाची तीव्रता वाढू शकते. वातावरण ढगाळ आणि आर्द्रता जास्त असेल. दिवसाचे तापमान साधारणपणे स्थिर राहील, परंतु थंडीचा थोडासा अनुभव संध्याकाळी होऊ शकतो. वाशिम जिल्ह्यात सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. संध्याकाळी पावसाचा वेग वाढू शकतो. काही ठिकाणी विजांचा कडकडाट, मेघगर्जना याही अपेक्षित आहे. हवेत दमटपणा जास्त राहील. उष्णता कमी वाटू शकते. पिके आणि पशुधनांसाठी पावसामुळे होणारा बिघाड टाळण्यासाठी योग्य तो उपाय करा. अमरावती जिल्ह्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला पाऊस पडण्याची अपेक्षा ही हलका ते मध्यम, पण एखाद्या भागात विशेषतः उंच आणि घाट विहाराच्या जवळ पावसाची तीव्रता वाढू शकते. हवामान अजून ढगाळ राहील. दमटपणा जाणवेल. रात्री तापमान थोडं कमी होऊ शकतं. यवतमाळमध्ये सव्वीस सप्टेंबरला हलका पाऊस अपेक्षित आहे, परंतु काही भागात मध्यम स्वरूपाचा पावसाचा तुकडा येऊ शकतो. दिवसभर वातावरण अर्ध ढगाळ आणि दमट राहील. संध्याकाळी हवेत थंडावा जाणवेल. वीज आणि मेघगर्जनेसह होण्याची शक्यता कमी, पण नाकारता येणार नाही.
वर्धा जिल्ह्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला मध्यम ते काही वेळा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ढगगर्जना आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. हवेत दमटपणा वाढेल. काही ठिकाणी पाणी साचण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी योग्य ते उपाय करावे. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची तीव्रता वाढू शकते. हलका ते मध्यम प्रकारचा पाऊस सकाळी सुरू होईल. दुपारी आणि संध्याकाळी जोरदार पावसाचा तुकडा येऊ शकतो. मेघगर्जने आणि विजांची शक्यता जास्त आहे. हवामान खूप दमट असेल. तापमान थोडे कमी वाटेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला अस्थिर हवामान राहण्याची अपेक्षा आहे. हलका मध्यम पाऊस प्रारंभी सुरू होईल, पण काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. वीज आणि मेघगर्जना व वाऱ्याचा झोपटा येण्याची शक्यता आहे. वातावरण भरपूर आर्द्र आणि दमट राहील. पावसावेळी झाडे, झुडपे, पिके खास विचारात घेऊन व्यवस्थित ते त्यांची काळजी घ्यावी. नागपूरमध्ये सव्वीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण राहण्याची अपेक्षा आहे. दुपारी आणि संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाचे तुकडे येऊ शकतात आणि काही भागात मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. हवेत आर्द्रता खूप वाढल्याने त्यामुळे वातावरण दमट आणि सापट वाटेल. पावसामुळे रस्ते ओले होऊ शकतात. पाणी साचण्याचा धोका आहे. भंडाऱ्याच्या आसपासच्या परिसरात आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु संध्याकाळपर्यंत काही भागात पावसाचा वेग वाढण्याची अपेक्षा आहे. मेघगर्जना होण्याची देखील शक्यता आहे. हवामान सर्वसाधारणपणे जास्त आर्द्र आणि थोडं दमट वाटेल. तापमान सुमारे दिवसा तेहतीस ते पस्तीस डिग्री असून रात्री थोडा थंडावा मिळू शकतो. गोंदियात सव्वीस सप्टेंबरला दुपारी ते संध्याकाळी पावसाची शक्यता जास्त आहे. हलका ते मध्यम पाऊस सुरू होईल आणि काही ठिकाणी जोरदार तुकडे पडू शकतात. मेघगर्जना व विजांची शक्यता आहे. हवेत आर्द्रता वाढेल. वातावरण दमट राहील. तापमान हे तीस ते बत्तीस डिग्री दुपारी राहील आणि संध्याकाळी वातावरण थोडं कमी.